पाठी राखा.
हे तरा चाले का कोण कर
जयाची कांता काय भीक मागे.
मनाच्या जोगे सिधे पावे.
कल्पतर कलवंती जो कोणी बैसला.
काय वानो त्याला साजोजे.
ज्ञानदेव म्हणे तरल तरल.
आता उदारुल गुरु कृपे.
श्री गुरु सारिखा हस्ता पाठी राखा.
हे तरा चाले का कोण करे.
श्री वरचे रूप लाविले द्वारे.
त्याचा वेणू गेला गगनावर.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुलवेचे कातीवर कळ्याचे आला.
मोगरा फुलला मोगरा फुलला.
फुलवेचे कातीवर कळ्याचे आला.
थांबा थांबा एक मिनिट मामा, एक मिनिट मामा, थांबा. ते पखवाज जेव्हा वाजवतात ना तेव्हा ते तुम्हाला नाचण्याकरता वाजवतात. त्यांच्या ते जीवाचा रान करतात आणि पखवाज वाजवतात आणि तुम्ही शांतपणे नाचता, असं नका करू. त्यांना पण आनंद वाटला पाहिजे. वाजवणारा जेव्हा जोराने वाजवतो तेव्हा ते तुम्हाला नाचवासाठी वाजवत होतो, तुम्ही शांत राहण्याकरता नाही. म्हणून गाताना नाचताना वाजवणार बघा तो किती आवेशाने वाजवतो. म्हणून त्याला पण प्रोत्साहन द्या, जेणेकरून तो तुम्हाला नाचवायचा प्रयत्न करतो. तुम्ही त्याला खाली बसवायचं काम नका करू. हा भावना बोल.
मनाची मनी गुंफीला शेला. मनाची मनी गुंफीला शेला.
मनाचे माझे गोपेला सेला. मनाचे मने गोपेला सेला.
शेला.
मनाचे गोपेला सेला. मनाचे मने गोपियेला सेला.
बाप रखुमा देवरू विठ्ठल रपिला. बाप रखुमा देवरू विठ्ठल रपिला. मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला.
बाप रखुमा देवारो विठ्ठल अर्पिला. बाप रखुमा देवारो विठ्ठल अर्पिला. मोगरा फुलला मोगरा फुलला मोगरा फुलला फुलला.
फुले वेचिता बहरू कलियासी आला, फुले वेचिता बहरू कलियासी आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
फुलवेचे काचे वारो कळ्याचे आला, फुलवेचे काचे वारो कळ्याचे आला. मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला, मोगरा फुलला.
माऊली ना बाई. रामकृष्ण चालू रामकृष्ण नामे दोन साजे रे, राम कृष्ण नामे ये दोन साजे.
रामकृष्ण नामे दोन्ही साजे, रामकृष्ण नामे दोन्ही साजे.
हृदय मंदिरे स्मराकार, हृदय मंदिरे स्मराकार, आपले आपण करा सोडवना, आपले आपण करा सोडवा.
हृदय
संसार बंधना तोडावे गे, संसार बंधना तोडावे गे, आपले आपणा करा सोडवना, आपले आपणा करा सोडवा.
संसार बंधारा संसार बंधारा तोडावे, कृष्णाला करा सोडवा, घातलिया मज करा सोडवा.
ज्ञानदेव ध्यान रामकृष्ण माला, ज्ञानदेव ध्यान रामकृष्ण माला.
ज्ञानदेवधाने रामकृष्ण माला, ज्ञानदेवधाने रामकृष्ण माला.
हृदये जीवाला ते मोती रया, हृदये जीवाला ते मोठे रया. आपली आपणा करा सोडवना, आपली आपणा करा सोडवा.
उदरे माला करा सोडवा, आपल्या मना करा सोडवा.
संसार बंधन तोडावे, संसार बंधन तोडावे गे. आपली आपणा करा सोडवना, आपली आपणा करा सोडवा.
संसार बंधना तोडावे, संसार बंधना तोडावे, घातलिया बंध करा सोडवा, आपल्या भय करा सोडवा.
हेची दान दे
देवा,
हेची
हेची दान दे देवा, हेची दान दे देवा, हेची दान दे देवा.
तो जावे शरण व्हावा, तो जावे शरण व्हावा.
गुण गाईल गायन आवडे.
हेच माझे सर्व जोडे, हेच माझे सर्व जोडे, गुण गायन
आवडे, गुण गायन आवडे.
लागे मोठे आणि संपदा,
लगे मोठे आणि धन संपदा, लगे मोठे आणि धन संपदा, लगे मोठे आणि धन संपदा.
संत संग जय सदा, संत संग जय सदा,
गुण गायन आवडे, गुण गायन आवडे.
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी,
तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी.
सुखे घाला वे आमासे, सुखे घाला वे आमा.
गुण गायन आवडे, गुण गायन आवडे.
आ.